अंशतः अनुदानित संच मान्यता वेतन टप्पा वाढीचे पत्र शिक्षक संचालक कार्यालय पुणे या ठिकाणी शिक्षकांकडून, शिक्षक समन्वय संघाकडून निवेदन आणि आंदोलन त्या ठिकाणी करण्यात आलं. शिक्षक समन्वय संघ लढा न्याय व हक्कासाठी अन्नत्याग उपोषण दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आज सकाळी अकरा वाजता शिक्षण संचालक कार्यालय पुणे या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. यामध्ये प्रामुख्याने मागण्या होत्या. पहिली मागणी होती शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस संच मान्यता तात्काळ मिळण्याबाबत. दुसरी मागणी होती शासन निर्णय चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस नुसार वेतन टप्पा अनुदानाचे पत्र निर्गमित करण्याबाबत. तिसरी मागणी होती संचालक स्तरावरील दुरुस्तीसाठी प्रलंबित संच मान्यता तात्काळ दुरुस्ती करण्याबाबत. याकरिता शिक्षक समन्वय संघातील समन्वयक यांच्याकडून ही जी मागणी आहे त्या ठिकाणी पोहोचवण्यात आलेली आहे आणि आपलं म्हणणं जे आहे ते त्या ठिकाणी मांडण्यात आलेलं आहे. तर निवेदन देखील आज देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये नेमकी काय म्हटलेलं आहे ती माहिती आपण बघणार आहोत. तर शिक्षक समन्वय संघ यांच्यातर्फे हे निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनावरती Gajanan Khaire sir, Dnyanesh Patil sir, Akshay Deshpande sir, Suryakant Vishwasrao sir यांच्या स्वाक्षऱ्या देखील आहे. तर हे निवेदन आज दिनांक दोन हजार बा दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रतिमाननीय संचालक प्राथमिक माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना देण्यात आलेलं आहे. याचा विषय आत्ताच आपण बघितलेला आहे. यामध्ये पहिला महत्त्वाचा विषय आहे सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंशतः अनुदानित प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना आजच सर्व शिक्षणाधिकारी यांच्याकडे संच मान्यता जनरेट करून वितरित करण्याचे आदेश निर्गमित करण्याबाबत. दुसरी मागणी आहे राज्यातील सर्व अंशतः अनुदानित प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना आपल्या स्तरावर आजच सर्व शिक्षणाधिकारी यांना टप्पावाढीचे पत्र निर्गमित करण्याचे आदेश आदेश निर्गमित करण्याबाबत. संदर्भ याला देण्यात आलेले आहे शासन निर्णय दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस आणि शिक्षक समन्वय संघाचं एकवीस दहा दोन हजार चोवीस रोजीचे निवेदन. या निवेदनामध्ये म्हणण्यात आलेलं आहे की महोदय, उपरोक्त विषयानुसरून महाराष्ट्र शासनाने वरील संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयानुसार राज्यातील प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक वर्ग तुकड्यांना पुढील वाढीव टप्पा एक जून दोन हजार चोवीस पासून देण्यात यावे असे सांगितले असून त्याबाबत अंमलबजावणी होण्यासाठी खालील आपल्या क्षेत्रीय अधिकारी यांना कोणत्याही प्रकारचे अद्याप पत्र काढण्यात आलेले नाही. तरी संद सदरील संदर्भ क्रमांक एक नुसार आपल्या स्तरावरून सदरील शासन आदेशाची अंमलबजावणी होण्यासाठी राज्यातील सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांना आदेशात करण्यात यावे व सदरचे अनुदान सन सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेमधील मान्य पदांना देण्याबाबत निर्णयामध्ये नमूद आहे.
त्यामुळे सन दोन हजार चोवीस पंचवीसची तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसची पटसंख्या ग्राह्य धरून राज्यातील सर्व शाळांची संच मान्यता ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यामुळे अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता शासनाने तात्काळ जनरेट करून आजच राज्यातील सर्व शिक्षणाधिकारी यांना वितरित करण्याचे आदेश निर्गमित करावे, जेणेकरून अनुदान वितरण होतेवेळी कोणत्याही प्रकारची संच मान्यतेबाबतची अडचण अशा शाळांना येणार नाही. तसेच राज्यातील अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना वेतन टप्पा वाढीचे पत्र आजच निर्गमित करण्यासंदर्भात राज्यातील सर्व शिक्षणाधिकारी यांना आपल्या स्तरावर आदेश निर्गमित करण्यात यावा. तथापि संदर्भ क्रमांक दोनच्या शासन आदेशामधील मुद्दा क्रमांक सात पॉईंट एक नुसार सदरील संच मान्यता या पंधरा ऑक्टोबर पूर्वी प्रत्येक शाळांना देण्याबाबत सांगितले आहे. तसेच संदर्भ क्रमांक तीन नुसार यापूर्वी आपल्या कार्यालयाला निवेदन देऊन कळवण्यात आले होते, परंतु अद्यापपर्यंत संच मान्यता जनरेट न झाल्याने राज्यातील कोणत्याही जिल्ह्यामध्ये संच मान्यता वितरित करण्यात आलेली नाही. त्यामुळे राज्यातील अंशतः अनुदानित शिक्षकांना वेतन अनुदानाचा वाढीव टप्पा पासून वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे टप्पा वाढ झालेल्या अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन दोन हजार चोवीस पंचवीसची संच मान्यता राज्यातील सर्व शाळांना मिळावी याबाबतची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी ही नम्र विनंती तथा संच मान्यता वितरित करण्याचे व वेतन टप्पा वाढीचे पत्र तात्काळ आजच राज्यातील सर्व शिक्षणाधिकारी यांना वितरित करण्यासंदर्भात आदेश निर्गमित न केल्यास शिक्षक समन्वय संघाच्या वतीने आपल्या न्याय हक्कासाठी मागणी पूर्ण होईपर्यंत आपल्या कार्यालयासमोर कार्यालयात राज्यातील सर्व अंशतः अनुदानित शिक्षक धरणे आंदोलन उपोषण करतील याबाबत आपणास कळविण्यात येत आहे. तरी सदरील निवेदन बाबत गांभीर्याने विचार करून तात्काळ अंमलबजावणी करावी ही नम्र विनंती असं निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता या निवेदनानुसार संच मान्यता कधी जनरेट होत आहे, अनुदान वेतन अनुदान टप्पा वाढीचे जे काही आदेश आहे ते वेतन टप्पावाढीचे आदेश कधी निर्गमित होत आहे याकडे महाराष्ट्रातील तमाम सर्व शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे.